डेक्कन सेवरामध्ये आपलं स्वागत आहे. वेदांत इलेक्ट्रिकल्स अँड सोलारचा भव्य शुभारंभ. मुदखेड शहरातील साईनगर येथील वेदांत इलेक्ट्रिकल्स अँड सोलारचा भव्य शुभारंभ पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून नांदेड जिल्ह्याचे खासदार रवींद्र पाटील चव्हाण यांच्या हस्ताने नव्याने झालेल्या वेदांत इलेक्ट्रिकल्स अँड सोलार सेल्स अँड सर्व्हिसचा भव्य शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमाच्या प्रसंगी खासदार रवींद्र पाटील चव्हाण यांनी वेदांत इलेक्ट्रिकल्स अँड सोलार सेल्स अँड सर्व्हिसेसचे सर्वेसर्वा मंगेश बालाजी शेवटे व मनीष बालाजी शेवटे यांना उपस्थित राहून पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाप्रसंगी मनोहर शेवटे, मंगेश शेवटे, मनीष शेवटे, महेश शेवटे, शुभम शेवटे, सौरभ शेवटे, वेदांत शेवटे, मोक्षद शेवटे, यश शेटे, केदारनाथ शेवटे व शेवटे परिवाराच्या वतीने या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या विविध पक्षातील पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, व्यापारी वर्ग यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
एक मिनिट, एक.
अलीकडे दादा, दादा बाहेरून जा, दादा बाहेरून जा, फक्त हात लावा. ओके, हात.
अजून अजून थोडं बळकट येते हात.
आपणही या खासदार साहेबाचा
भैया
परिवाराचे जावई आहेत या.
सरक भैया, सरक मागे या, मागे या.
या ठिकाणी शिवाजी अल्लम खाने हे देखील या ठिकाणी सत्कार भोकर विधान.
भैया इकडे लक्ष दे.
कुठे गेलास रे भैया? मजाक करायला एवढे फोन करू लागलो तुला.
हॅलो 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 या ठिकाणी नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार.